पाणी आटला त्याच्यामुळे गावले लगेच. साईज बघा कसली हाती, तो बघा कसलो हातो एक. ती नऊ मोठ्याच गावले ते बघा, हातीत राहून ना एवढं मोठं
ही खरबी हात काढतो थांब हाता
हा कसलो हात आहे. हे पाहिजे चालू सगळे मोठेच आहेत, लहान नाही. तर नमस्कार मित्रांनो, काल रात्री ना पाऊस खूप पडलो आणि काल आम्ही ना मळीये पकडलो, मासे थोडे थोडे चढलेले. तर आज काल रात्री ना पाऊस खूप पडलो आणि आज ना पूर्ण सगळ्याभर पाणी तुंबले. हा बघा सगळ्याभर पाणी आहे आणि मरणाचा पाणी येईल हा बघा. आणि हय ना आमका जाळा लावलं हय, या बघा जाळा लावला आणि जाळ्यात ना आता दोन तीन खळ खवळे असत, मोठे असत खवळे, ते आता काढतो दाखवते तुमका. आणि वर वर पण वाफ्यातनी पण मरणाचं मासं चढलो, वर पण आता पकडून घेतो. कांडाळे तीन कांडाळे आहेत आमच्याकडे, आता ते मारतलो वर वाफ्यातनी. आणि ह्यो आता खवळे काढतो, खवळे काढून दाखवतो तुमका किती गावले ते. हे बघा तीन गावले आहेत, तीन सनसनी. ते बघा कसलो हात आहे, तो आता लावून ठेवलं मी. हय मी आता ना एकटोच दिलंय मासे काढून, आता मासे काढून गावनच नाही, कॅमेरा धरून गावणार. आता काढून दाखवते तुमका मासे किती असते. काठी एक लावते आणि दाखवते तुमका किती मासे गावले. हे बघा काढून ठेवलंय, काठी एक घालून ठेवले, एकटोच होते, पिशी पण आणून नाही होते. हे बघा तीन गावले एकदम मोठे सनसनी. साईज बघा कसली हाती, हे बघा कसलो हातो एक. तीन मोठ्याच गावले ते बघा, हातीत राहून ना एवढं मोठं. पिशी नसली काय हात करूचा लागता, काठीत घालूचे लागतात. हे बघा कसले हत्ते बघा, या आक्यात गावला परत लावून ठेवला. आता बघूया आणखी गावतात काय, गावतले असं वाटता. हे बघा कवळे हत मरणाची हत चढलो, लावून ठेवलं, बघूया आणखी गावतात काय. चला हे आता ठेवून येत आणि परत येते माशांक.
हयतो कितें हयतो मातो थांबाट जाग्या
गावात
हयतो कितें येंडी लावन मोठे
वाटपय
ही
हयते हयते मातसो
गेले.
हा
खरबी रे,
तुका आवाज दी
जवळ
ही खरबी
हयते मातसो आवरात आमकां.
ही खरबी हात काढतो थांब हाता घे.
थांब थांब तू नका काय तू काय
टाळे घेतल्यात ते.
लो हा बघा खवळो
जा किरो कुठे कुठे कुठे
हा प
हयतो कितें येंडी लावन हातीक लागली सगळ्या मोठो खरो जाकडी करो म्हणे.
मोठ्यातलो गावलो खवळो.
हा प खवळो आ
तेवढा असतो खुळावा लागतो. अरे खडस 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 धावा, अरे धाव ए
हातीत राहून ना एकदम मोठो हा.
बंद करू.
खडस बघ शिरवलो. ये ने ह्याच्यावर होतं, ये बाबा.
या ये ये
सर्दी सर्दी
पोट के द्या कमी हा.
ना मेलो तो म्हणजे हे झालं होतं ते. दोन आठ दोन
उतूर दोन कवळे असत जरा सरळ धरून घेऊन ये बाबा.
हे पाहिजे चालू
टोटल दोन झाले आहेत आता. आणि एक असा काय बघतो. आणि एक बारको गावलो हा. ए थंबनेल कडक आहे हो. थंबनेल साईज
चला
तीन गावले टोटल, एक मोठं असा गळ्यात. शी
गेलो गेलो पाठी जाऊ का गाडी लाईक करा
हयतो बघ.
राबडी काढलाय का?
पटकन.
हय होतो ना आम्ही लावून ठेवलं.
काय काय घालते तुम्ही
हम्म
फाटले गाल पांडे
आता हे घेतलं.
बंद कर.
हयतो बघ हयतो बघ.
धर धर देखा हैसून वयतालो हा वयतालो हय राव हय राव हैसून वयतालो माका
थंय राव थंय राव. तो पळय तो पळय तो पळय.
बघा हय एक खवळो दाखय पाणी आटला त्याच्यामुळे गावले लगेच. बघा हय एक आणि एक हा बघ आणि एक हा होय दोन मोठे गावले. हे बघा एवढे गावले आहेत आज. ह्यो एक मोठो आहे एकदम.
बघा, दहा गावले आहेत, दहा. सगळे मोठेच आहेत, लहान नाही. ह्यो फक्त एकदम जास्तच मोठो आहे, एकदम खूप मोठो आहे. हातीत राहून नाही हा. हात एवढं आणि मासो एवढं. बघा खूप मोठं.